नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन फेमस फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, समोर तुम्हाला जो व्हिडिओ दिसत आहे, शेतकरी बांधव आहेत, लातूर येथील शेतकरी बांधव आहेत नितीन कलमे. तर यांच्याकडे पॉवर टिलर मशीन आहे, सोबत रोटावेटर, तसेच सोबत साथी आपल्याला बघायला मिळतं आहे. त्याच्यानंतर साथी आणि मोगाडा या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. आणि त्याची किंमत आपण जर मार्केटमध्ये बघायला गेलं तर दोन लाख वीस हजार रुपये आहे. पण ते आपल्या शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार तसेच त्यांच्या आर्थिक अडचणीमुळे, त्यांना पैशांची अडचण असल्यामुळे ते फक्त आणि फक्त दोन लाख वीस हजार रुपयांचं मशीन पंच्याण्णव हजार रुपयामध्ये विकत आहे. आमचं चार पाच दिवसांपहिलेच चर्चा झाली होती, तर ते म्हणे आम्हाला विकायचंच आहे. त्यांना म्हटलं जर नसेल गरज तर राहू द्या, कारण की महत्त्वाचं आहे, काम येतं ते मशीन. तर नाही म्हणे, आम्हाला पैशांची गरज आहे, त्याच्यामुळं आम्ही ती मशीन विकत आहोत. तर त्यांचा मोबाईल नंबरही खाली दिलेला आहे बघा, बहात्तर अठरा शून्य तीन शून्य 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 नऊ हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. पॉवर टिलर आहे, रोटावेटर आहे, समोर साथी आपल्याला दिसत आहे लाल कलरमध्ये आणि मोगाडा पण आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी मशीनला लागणाऱ्या आहेत त्या सगळ्या अवेलेबल आहेत. दोन लाख वीस हजारांचं मशीन तुम्हाला फक्त आणि फक्त पंच्याण्णव हजार रुपयामध्ये मिळणार आहे. तर याचे फायदे काय काय आहेत ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, पॉवर टिलर मशीन ही शेतीमध्ये वापरली जाणारी एक बहुपरिणामी मल्टीपर्पज यंत्रणा आहे, जी विशेषतः लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असते. हे एक मिनी ट्रॅक्टरसारखे उपकरण आहे जे विविध शेती कामांमध्ये वापरले जाते. पॉवर टिलर म्हणजे काय? पॉवर टिलर ही एक वॉक बिहाइंड प्रकारची शेती यंत्रणा असून जी डिझेल किंवा पेट्रोलवर चालते. ती मुख्यतः जमीन नांगरणी, कुळवणी, बियाणे पेरणी, फवारणी, औषध मारणे, पंप चालवणे, ट्रॉली ओढणे अशा अनेक कामांमध्ये वापरली जाते. पॉवर टिलरचे मुख्य भाग इंजिन डिझेल किंवा पेट्रोलवर चालणारे, सामान्य आठ एच पी ते वीस एच पीपर्यंत असते. गिअरबॉक्स वेग व दिशा नियंत्रित करण्यासाठी असते. रोटावेटर ब्लेड्स माती खणण्यासाठी, हँडल व कंट्रोल्स वापरकर्त्यांनी मशीन चालवण्यासाठी आहे. त्याच्यानंतर पाच नंबर आहे टायर्स ट्रॅक्स मोकळ्या जमिनीत चालण्यासाठी आणि सहा नंबर आहे ट्रॉली हुक म्हणजे अटॅचमेंट प्लायवंट कुठल्या कामांसाठी वापरतात? तर नंबर एक आहे जमीन नांगरणी. त्याचा वापर कसा होतो तर रोटावेटर किंवा फावड्याचा वापर करून. नंबर दोन पेरणी. पेरणीचं कसं करता येतं वापर तर स्पेशल अटॅचमेंट. नंबर तीन आहे खते औषधे फवारणी. त्याचा वापर होतो फवारणी उपकरण सो जोडून.
नंबर चार, पाणी पंपिंगसाठी पंप अटॅच करून होतो. नंबर पाच, माल वाहतूकसाठी ट्रॉली जोडून त्याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर त्याचे फायदे काय काय आहे, तर फायदा आहे ट्रॅक्टर नसलेल्या लहान शेतकऱ्यांसाठी योग्य आहे. डिझेलचा कमी खर्च होतो. विविध अटॅचमेंटमुळे बहुउद्देशीय वापर, तसेच लहान शेतात डोंगराळ भागात वापरण्यास योग्य आहे. मेंढरं, टोमॅटो, कांदे, भात इत्यादी पिकांसाठी उपयोगी आहे. आणि प्रसिद्ध ब्रँड्स कोणते आहे, जर का तुम्हाला घ्यायचं असलं नवीन तर त्याच्यासाठी प्रसिद्ध ब्रँड्स आहे व्ही एस टी शक्ती, कामको म्हणजेच केरला ॲग्रो मशिनरी कॉर्प, त्याच्यानंतर आहे कुबोटा, त्याच्यानंतर आहे ग्रीव्हिज कॉटन, त्याच्यानंतर आहे श्राची, त्याच्यानंतर आहे कृष्णा ॲग्रो. तर हे एवढे ब्रँड्स आहे. नवीन जर घ्यायचं असलं तुम्हाला तुम्ही ह्या ब्रँडचे घेऊ शकता, प्रसिद्ध ब्रँड आहे. त्याच्यानंतर खरेदीसाठी कुठे बघावं, तर स्थानिक कृषी सेवा केंद्रे आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन पोर्टल्स जसे की Agricart, tractor junction, Amazon Agritech, सरकारची अधिकृत कृषी सेवा वेबसाईट आहे जसे की P M Kisan, D B T agriculture यावरसुद्धा तुम्हाला भेटून जाईल. आत्ताच आपण हा व्हिडिओ बघितला की याच्यामध्ये त्यांनी दाखवलं आहे आपल्याला की मशीनची थोडक्यात माहिती दिली होती. ही पॉवर टिलर असून सोबत रोटर आहे. त्याच्यानंतर इकडे एका साईडला आपल्याला त्यांनी दाखवलं त्याच्यामध्ये ते साथी आहे सोबत. त्याच्यानंतर आपण पाहिलं की मोगाडा आहे सोबत. याचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला आत्ता व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपण काय काय पाहिलं आत्ताच, हा हे हा व्हिडिओ पण आपण बघितला, सगळी माहिती सांगून दिली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. जर आता याच्यात महत्त्वाचा भाग तुम्हाला जर ही मशीन घ्यायची असेल तर काहीच अवघड नाही आहे. मोबाईल नंबर आपण वरती स्क्रीनवर देतो आहे किंवा तुम्ही नंबर टाईप लिहून घेऊ शकतात. हळूहळू सांगतो तुम्हाला, बहात्तर अठरा शून्य तीन शून्य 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 तीन. शेतकरी लातूरचे आहे, लातूरकर आहे, त्यांचं नाव आहे नितीन कलमे. गेल्या चार पाच दिवसांपासून आमचं बोलणं चालू होतं आणि मला वेळ भेटत नव्हता, पण आज वेळ भेटला त्यामुळं आपण त्यांची मशीन विक्रीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. मशीनची कंडिशन खूप चांगली आहे, खूप जास्त वापर झालेला नाही आहे आणि त्यांना काही पैशांच्या अडचणीमुळे ते ती मशीन विकत आहे. त्यांना एखादी दुसरी घ्यायची आहे, त्याच्यामुळं ते ही मशीन विकत आहे.
तर पॉवर टिलर सोबत साथी आणि रोटावेट, त्याच्यानंतर मोगाडासोबत आहे. याची किंमत आपण मार्केटमध्ये बघित तुम्ही ऑनलाईन बघितली तर एक लाख ऐंशी हजार रुपये आहे आणि ते शेतकरी बांधवांसाठी पंच्याण्णव हजारमध्ये देत आहे. तर याचा आपण फायदा घ्यावा, जेणेकरून तुम्हाला कमी पैशांमध्ये ती मशीन मिळेल आणि तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल. जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपये आपण जर बघितलं तर त्याच्यातले पंच्याण्णव हजार म्हणजे डायरेक्ट ऐंशी हजार, ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपयांचा आपल्याला फायदा होतो आहे. या ठिकाणी नितीन कलमे आहे, त्यांचे बंधू आहे सोबत. समोर आपल्याला मशीन दिसत आहे. ज्याला घ्यायचे आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.